नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 7 वाजलेत. आपण आहोत आपल्या घराकडे. तर काल वाळू आले आणि बाकी जी हॉलची फुलं वगैरे आहेत ती काढून झालेत. आणि आज पाटचं प्लास्टर आणि परत स्लायडिंगसाठी पण जे आपल्याला करायचं आहे स्लायडिंग आणि दरवाजाचं वगैरे माप घेण्यासाठी पण कारागीर येणार आहेत. तर ते माप घेतल्यानंतर आपल्याला परत देवरुखला किंवा संगमेश्वरला बघूया जायचं आहे, म्हणजे दरवाजेचं जे आहे ते देण्यासाठी. म्हणजे कसं 10 एक दिवसात दरवाजे तयार होतील, मग दरवाजे पण लागतील आणि तोपर्यंत हे स्लायडिंग वगैरे बनवून स्लायडिंग पण लावतील. आणि 10 दिवसात साधारण आपलं पुढचं काम आहे ते निम्मं निम्मं होईल. आणि आता काम काय राहिलं आहे, ही ढोलपोरी पुढची इकडे कट्टा होणार आहे असं, ह्या बाजूला पुढे ही ओपन स्पेस राहील, इकडे कट्टा इकडे कट्टा, त्या बाजूला असा 3-3 फाड्या लावून कट्टा बनवतो आहे आपण. ह्याला लादी नेमकी कोणती आणायची त्याचं थोडं कन्फ्युजन आहे, पण ती लादी पण आणायची आहे. त्याच्यानंतर ही आतली लादी लावून होईल, आपली आतली लादी सगळे आणलेली आहे. ही फुलं मस्त अशी फुलं. त्याच्यानंतर हे दोन हॉलमधली लादी, लादीचंच काम आतलं आता बाकी आहे. आणि इकडे किचनचा जो कट्टा असेल तो इकडे किचन कट्टा होईल, इकडे देवाराचा जो कट्टा आहे तो. आणि इकडे पण इकडची आणि पुढची पाठची लादी ही ॲक्च्युली आपण आणली नव्हती, कोबा करायचा विचार होता, पण हाताबरोबर म्हटलं की साधी लादीच लावून घेऊ. तर ती कोणती आणायची ह्याचं कोणाला काही सजेशन असेल तर जरा नक्की सांगा, बघूया. म्हणजे हा रूम पण आपला होईल. आज ॲक्च्युली हे काम करतील, हे जे काही प्लास्टर आहे ना, तर हे कारण हे प्लास्टर केलं ना की कसं इकडनं जी आपल्याला लाईटची लाईन वगैरे पण जी फिरवायची आहे ती पण फिरवायला जरा बरी पडेल. असा परत एक धावपळीचा दिवस आजचा असणार आहे. तर बघूया आता, ही धावपळ केल्याशिवाय काही काही गोष्ट होणार नाहीत. घर बांधायला जेवढा वेळ आणि पैसा जात नाही ना, तेवढा ही शेवटची कामं करायला जातो. म्हणजे प्लास्टर, लादी, स्लायडिंग, डोअर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये बराचसा पैसा घुसतो. तुम्हाला कळत नाही पण बरंच जातं काही काही. आता लाईटचं काम आहे, लाईटचं काम पण कसं आपण पॉईंट्स सगळे टाकून घेतो आहे, मोटरचा पॉईंट, त्याच्यानंतर फ्रीजचा पॉईंट, एखादा वॉशिंग मशीनचा पॉईंट, असे सगळे पॉईंट टाकतो आहे. त्यामुळं तो पण एक बऱ्यापैकी खर्च असणार आहे लाईटचा. असो, काम मंडळी एकदाच होतं, त्यामुळं मग त्या पद्धतीने काम केलेलं बरं आहे. गेल्या मंडळी काही 2 दिवसात काकीकडे परत जाणं झालं नाही. आज जातो, कारण आजचा दिवस पण पूर्ण गडबडीत असणार आहे. तर यायला बहुतेक बहुतेक संध्याकाळ होईल. आणि प्रॉब्लेम असा झाला आहे, ऑफिसची कामं पूर्ण अडकलेत, त्यामुळं जास्त दिवस काही मी गावी अजून मला वाटतं थांबू शकत नाही. आज जर दरवाजाचं वगैरे सगळं काम आपलं व्यवस्थित झालं तर मग लवकरच संध्याकाळी पण निघू शकतो मुंबईला, असं सध्या चाललं आहे. ॲक्च्युली हे अर्जंट निघण्यामुळे होतं काय, तिकीटं मिळत नाहीत. आणि पायाखाली गवत बघा किती आहे. हे वाटेवरचं गवत आता हळूहळू चार नेतील किंवा हे आता काढतील ना तेव्हाच मोकळं होईल, नाही तर तोपर्यंत हे असंच राहणार. हे बघा, गावाकडे सध्या हा एक मोठा प्रॉब्लेम असतो, पावसातून चालणं. जंगलात काय जाईल, जंगलात वाटा पूर्ण गायब झाल्यात, असं पूर्ण गवत असतं. मग आता गणपतीला कसं आहे, पोरं जरा जास्त फिरतील ना तेव्हा त्या वाटा हळूहळू तयार होतील. असो, चला काकीकडे जातो, जरा भेटतो, चहा वगैरे पिऊया मस्त, आणि मग घराकडे जातो. कारण आज क्षितिजला पण थोडं सामान वगैरे आणण्यासाठी जायचं आहे खाली, त्याला भेटायचं आहे, म्हणजे आपलं लाईटीचं काम. तर लाईटीचं काम पण 2-3 दिवसात सुरू करेल तो. सगळं आहे असं थोडं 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 सगळ्या गोष्टी चालू होत आहेत. चला मंडळी, आता जातो घराकडे. आई पण आज लेटच उठली, तर आज वाळून येण्यासाठी माणसं पण आहेत, ती पण आवरावर करत होती. जाऊया, नाश्ता वगैरे करू. 8ची गाडी येईल तोपर्यंत. 8ची गाडी आली की परत आपल्या घराकडे यावं लागेल, कारण ते मोजमाप वगैरे करायचं आहे. चला काकीला भेटलो, लीला मावशीला पण खाली भेटलो. आज बंटीच्या आईकडे नाही जाता आलं आहे, जाता जाता बंटीकडे पण जाऊन येतो. तर कसं आहे, वेळ आहे सकाळचा तेव्हा जाऊन आलेलं बरं. आता काय 8ची गाडी आली मग दिवसभर बिझी, मग काय वेळ नाही मिळायचा परत. का हो, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण. कधी मी गाडी आली ती आली नाही इकडं ती.
हा काय आली ना मग
आता शिवाय
आता असे 2 दिवस गाडी इकडे तिकडे पळत होती ना. होय, चहा प्यायला या. जाता जाता म्हटलं भेटून जाऊया. आज कुठं घरात आहो की?
कोण मी?
होय.
भातात भात भांगलायचा आहे ना बाबा.
होय होय,
आता भाता भांगलून मोकळं नको व्हायला. आता गणपती आले की सगळी झाड लोट, माझा काय यंदा गडी नाही आहे ना.
गडी येईल गणपतीला आता. <laughs> चला मंडळी, बंटीकडे पण जाऊन आलो. बरं वाटतं जरा सगळ्यांना भेटलं ना की जरा बरं वाटतं.
हॅलो,
होय, गुड मॉर्निंग.
Good morning.
कुठं चालला?
आता आलो तिकडं, येईल ना आता तो.
येल तिकडेच येतोयस ना?
हां.
ये घरा. चला पटापट घरी जाऊया, एक घास खाऊया, परत घराकडे जाऊया. कृष्णदा पण येतोय घराकडे, तर कसं ते आता स्लायडिंग वगैरे येतील ना, तर जरा सोबत पण हवी. आणि दरवाजाला वगैरे कृष्णदा आहे सोबत. चला का भावनो, कुठं फिरायला चालले? फिरून या, फिरून या. आता घरी
ये इकडनं.
कुठं चालले हो? हां ड्युटीवर?
चल आज कामाला चाललो. काय रे लावलं डोलं? गणपतीला पैसे पाहिजेत ना.
चला कामाला निघाले. आता ॲक्च्युली हा जो टायमिंग आहे ना, कलम साफ करायची, काजू साफ करायचे, म्हणजे गवत काढायचं, शेतातलं गवत काढायचं, हा सीझन आहे. असो चला मंडळी पटापट जाऊया घरी. बंटीच्या पप्पाने दिलेत रोवणं, मस्त नाश्त्यामध्ये भाकरी आणि रोवणं खाऊया. या मंडळी जेवायला या. गावाकडची ही रोवणं, मशरूम आणि तांदळाची भाकरी. तर मस्त सकाळची न्याहारी करूया आणि मग घराकडे जाऊया. चला मंडळी जेवण झालंय. जेवणाला कधी घाई करायची नाही, हे काय करतो आपण ते पोटासाठी, त्यामुळे जेवण कधी घाईत जेवायचं नाही. मस्त जेवण जेवलं आहे 10 मिनटात. तर आता जाऊया घराकडे. ते मगाशी आलेत 8च्या गाडीत, जरा माप वगैरे लिहून घेऊ प्रॉपर आणि मग जाऊया दरवाजाचं माप द्यायला. तर हे वाळू पण आज न्यायची आहे, माणसं आहेत त्यासाठी. मला जमलं तर मी पण नेईन मग. चला मंडळी आता आम्ही निघालो खरं तर देवरुखला किंवा संगमेश्वरला, बघूया दरवाजाचं वगैरे करायला. स्लायडिंगचे वगैरे मापं वगैरे होती. ते हे इकडे पांचाळ आहेत शृंगारपूरचे, तर त्यांच्या थ्रू करतो आपण. आणि हा दरवाजाचं वगैरे काम त्यानेच केलं आहे, स्लायडिंगचं पण त्यानेच केलं वाटतं ना.
हा दरवाजा
अच्छा,
हे त्याने कड्या पोऱ्याने मुंबईवरून आतमध्ये या दाखवतो.
कापचवाडीमध्ये घर बघून आम्ही आता संगमेश्वरला निघालो आहे. तर हा फणसवण्याचा एरिया, इकडे आपलं गाव निवळी कारभाटले वगैरे या पट्ट्याला आली, इकडे संगमेश्वर आणि इकडे उमरे कळंबस्ते. तर इकडे हा रामदास भाऊंचा वडापाव आहे, वडापाव खाऊया.
तुम्ही खात नाही का?
चला बाबा ना, आम्ही जातो मग पुढं. हां बाय बाय.
वाटलं
हां बाबा निघालेत ताईकडे, आम्ही चालले आता संगमेश्वरला.
वरच्या डेपोत जायचं आहे काय?
फणसवण्यातून थेट डिंगणीमध्ये आलो आहे. ॲक्च्युली धामणीत जात होतो, पण धामणीचा पेट्रोल पंप आहे बंद लाईट असल्यामुळं. आणि हा डिंगणीतला जो आहे कसा ऑनलाईन आहे, तिथे कधीही मिळतं. पण प्रॉब्लेम असा आहे संगमेश्वरच्या म्हणजे मुंबई गोवा हायवेपासून 10 किलोमीटर आतमध्ये यावं लागतं. आणि हा रोड सरळ रत्नागिरीसाठी शॉर्टकट पण आहे. शास्त्री पुलाच्या अगोदर एक रोड जातो, तो डिंगणी मार्गे तुम्ही गणपतीपुळेला बाहेर पडू शकताय. तर इथे CNG भरायचा, मग जाऊया संगमेश्वरला. पावसाळ्यातला हा बाजार चांगला बाजार भरतो रे. पावसाळ्यात मी कधी बाजारात आलो नाही जास्त, पण भरपूर भरला आज. पाऊस पण नाही आहे.
रमेश, ओ रमेश भाऊ.
उन्हाळ्यातून तर काय इथं रिक्षा आणूच शकत नाही, भरपूर गर्दी असते. पावसाळ्यातून ठीक आहे.
जो बांगडीचा ना तार बीर गेला सगळा जो बांगडा खालका.
कार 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 कार. दरवाजाच्या फ्रेम्स बघायला आलेलो संगमेश्वरला, तर आपल्या झडपा पाहिजेत, फ्रेम तर नको आहे. इकडेही मस्त वाटते बघा, हत्ती वगैरे आहेत, कळश आहे, बऱ्याच प्रकारच्या आहेत इकडे तशा. ही त्यातल्या त्यात छान वाटली होती. इकडे पण आहे फणशी आणि सागामध्ये. या बाजूला बऱ्याचशा डिझाईन्स आहेत, आता बघूया कोणती फायनल करायची. ही फणशीमध्ये होती, मगाशी सागामध्ये सेम डिझाईन आहे. थोडासा फरक कसा फणशीचा ह्याचा कमी पडतो जरा रेट, सागाचा वाढतो. इकडे एक डिझाईन आहे. या बुकिंग आहेत, नंबर लिहिल्या म्हणजे त्या गेलेल्या असणार फ्रेम. ही एक चांगली आहे, ही एकच फ्रेम म्हणजे झडपण आहेत दोन. हा, इकडे मोर, ही त्याच पद्धतीची आहे, फक्त इथे मोर आहे आणि त्या दुसऱ्या ह्याच्यामध्ये हत्ती आहे. बघूया कोणती डिसाईड करायची, अजून काय फिक्स नाही, बघतोय. या इकडे एक झडपी आहे. चला, दरवाजाची ऑर्डर दिलेली फायनली. आता जरा मार्केटमध्ये काय शॉपिंग बिपिंग बघूया, मग घराकडे. पावसाने काय केलं माहिती आहे का, दिवसभर पाऊस नसतो, संध्याकाळी पाऊस सुरू होतो. दरवाजाची वगैरे ऑर्डर देऊन झाले, आता थोडी शॉपिंग करण्यासाठी मार्केटमध्ये आलो आहे. काय छोटं मोठं सामान संगमेश्वरला आलं की कसं मार्केटमध्ये आईची थोडीफार लिस्ट असते, तर सामान घ्यायचं, मग जाऊया घरी. घरी पण आज माणसं आहेत वाळू न्यायला, आज वाळू आहे ती घरात नेत आहेत. इकडे जगन्नाथ आहे, इकडे भिंगारडे आहेत आणि इकडे मेडिकल शॉप आहे जनता. चला, इथं सामानाची लिस्ट दिलेली आहे. The Avinash Gadshi packing झाले लाईटीचं सामान.
अविनाश गडशी निवळ हो झालं.
गडशी निवळी झाले, द्या ना.
होय होय. तर कशातून नेताय, रिक्षातून?
रिक्षा आहे ही वरती आहे इथे.
कुठे लावले रिक्षा? वरती लावले. एवढा आहे.
केवढं बरंच आहे.
काय काय आहे? दोन पट्टी बंडल आहे आणि हे आहे एवढं.
अच्छा, रिक्षा खाली घेऊया काय थोडी? खाली घ्यायची रिक्षा.
हे पट्टी कसं टाकायची कसं?
पट्टी आत बसेल.
चला म्हणजे आज दोन्ही कामं होत आहेत, म्हणजे लाईटीचं पण सामान बऱ्यापैकी आहे, तर ते पण रिक्षातून जाईल. दरवाजाची पण ऑर्डर झाले, बरं वाटतंय. एक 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 काम झालं ना की जरा बरं वाटतं. तर चला, म्हणजे आज बहुतेक संध्याकाळी मुंबईला निघायला मोकळा मी, कारण हे मेन काम होतं. त्याच्यानंतर मग काय पुढच्या आठवड्यात आलो तर दरवाजे घेऊन जाऊ आणि मग फिटिंग वगैरे आहे ते नंतर करू. तर इकडेच खालीच आहे मार्केटमध्येच आपण सगळी शॉपिंग केली आहे. रिक्षा इथे लावली, ते कसं खालून सामान वर आणलं की झालं. चला, सगळं सामान घेऊन झालं आहे. बरीच अडचण आहे आता रिक्षामध्ये, इकडे पाठीमागे पुढे पायाखाली. निघूया, पाऊस नाही आला पाहिजे, पाऊस आला तर प्रॉब्लेम आहे. आरामात जाऊ दे. चला मंडळी, फायनली मार्केटमधून आलो आहे घरी. शॉपिंग बऱ्यापैकी केली आणि त्याच्यानंतर थोडं लाईटचं पण जे काही सामान होतं आता, कारण फिटिंगचं पण काम चालू करायचं आहे, तर ते सामान घेऊन पण फायनली घरी आलो आहे. तर घराकडे थोडंसं वाळू वगैरे न्यायचं काम चालू आहे, तर आई तिकडे आहे आणि एक दोन माणसं आहेत. आज जेवढं होईल तेवढं होईल, बाकी उद्या वाळू नेण्यात येईल. तर थोडे जेवतो, त्याच्यानंतर मग घराकडे जाऊया. तर मंडळी वाळू इथे मंदिराच्या इथे आहे. जेवण वगैरे झालं आहे, तर घराकडे जातो आहे. आज संगमेश्वरचा फेरफटका झाला, तिकडे बऱ्याचशा काही गोष्टी घेतलेल्या. आणि आता इथे वाळू आहे बघा, तर ते वाळू वगैरे घरी नेण्याचं काम सुरू आहे. संध्याकाळ झाली, 4-4:30 वाजलेत येता येता. तर बऱ्याचशा गोष्टी करायच्या होत्या, लाईटीचं सामान पण आणायचं होतं, म्हणून मग झाला उशीर. चला मंडळी, घराकडे आलो आहे आणि आता होतो इकडे थोडा वेळ काम चालू होतं. तर आज दिवसभरात काय झालेलं, बाबा आला नव्हता, तर श्यामदादांनी फक्त त्या पट्ट्या वगैरे कटिंग करायच्या होत्या, त्या करून घेतल्या आहेत. म्हणजे किचनचा जो कट्टा आहे ना, तो कट्टा पटापट करता येईल. म्हणजे ते कटिंग वगैरे सगळं झालं आहे, आता फक्त ते बनवायचं आहे. असं काम <laughs> झालेलं आहे आजचं. आता कसं लादी लावायला काय जास्त दिवस नाही, 2-4 दिवसात लादीला सुरुवात करतील. हे आपली किचनचं हे मार्बल आहे आणि बाकीच्या ज्या कटिंग केलेल्या म्हणाले कुठेतरी करून ठेवल्यात कटिंग, बाकी जे काही लागणार आहेत ना ते सगळं कटिंग करून ठेवलं आहे. हे देवाऱ्याचे आहेत मार्बल आणि ग्रॅनाईट, ते दोन्ही इकडेच आहेत.
आणि हे बघा, या कटिंग करून ठेवल्या आहेत, या कशा लावायला मग बऱ्या पडतील. या सगळ्या किचनचे आहेत, ती सगळी कटिंग करून वगैरे आज ठेवली, कारण एकटेच होते. तर ही वाळू इथे ठेवलेली आहे. बाकीची जी एक्स्ट्रा वाळू आहे ना तर ती इकडे खाली टाकू, पाठीमागेच ठेवू, म्हणजे ती उचलायला नको सारखी सारखी. आणि हे सामान वगैरे सगळं आलं आहे, इकडे अर्धं ठेवलं आहे. आता क्षितिज येऊन गेला. हे लाईनी दिसतात का तुम्हाला? या लाईन वगैरे मारून ठेवल्यात. इथून एक आपला एक्स्ट्रा पॉईंट खाली जाणार आहे बाहेर, त्याची पण इकडे पाईप वगैरे टाकून ठेवला आहे. म्हणजे कसं इकडे आता ढोलपुरी जेव्हा लागेल तेव्हा मग तेवढंसं कटिंग करून ठेवायला लागेल जागा. आणि बाकीचं सामान इकडे ठेवलं आहे, या पट्ट्या वगैरे आहेत या इकडे ठेवल्या आहेत, पट्ट्या आणल्या आहेत आणि केबल वगैरे इकडे आणले आहेत. चला मंडळी, बरं झालं एक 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 आता काम होतं आहे. तर दरवाजे पण आता दिलेत आपण. त्याच्यानंतर हे लाईटचं सामान आलं आहे. बाकीची काय छोटी मोठी शॉपिंग होती ती पण आज झाली. आजचा दिवस एकदम मस्त गेला, धावपळीचा पण मस्त गेला, कारण बरीचशी कामं झाली. असं मंडळी सगळं गावाकडचं काम सुरू आहे. घर म्हटलं की शेवट शेवटला खूप धावपळ असते. हे फाडी लावणं वगैरे ठीक आहे, फाडी लावणं वरचं चप्पर करणं ठीक आहे, पण आतल्या ज्या गोष्टी आहेत ना त्याला बराच वेळ जातो. आणि इकडे हा घराचा पाठचा परिसर, ही वाळू आपली आता इकडे सिलिका वाळू एवढी वाचले, यातली अजून यूज होईल, कारण पाठचं एक भिंत आहे ती अजून बाकी आहे. आणि हा घराच्या पाठचा पूर्ण परिसर मस्त एकदम झाला आहे, हिरवागार. काजू आपला जिवंत आहे, जरी आडवा झाला तरी जिवंत तर आहे. त्याचं बघूया काय करायचं, अजून काय कॅल्क्युलेशनमध्ये नाही आहे तो. हा बघा तो असा झाला आहे, ह्याला जर ठेवायचा मनात असेल तर ठेवू पण शकतो, बघू कसं होतं आहे. इकडे नेमकं ॲक्च्युली हे काढून सगळं बघायला लागणार त्याची अवस्था काय आहे. तो आता एक दोन पालांवरतीच जिवंत आहे, तर जर इकडच्या फांद्या वगैरे तोडल्या आणि त्याला जर ठेवायचं म्हटलं तर ठेवू शकतो त्याला, असं काही टेन्शन नाही, काय एवढी अडचण होणार नाही. असो, चला मंडळी, आजचा दिवसभराचा ओव्हरऑल व्हिडिओ होता. गावाकडे आल्यावर अशी कामं चालू असतात. घर बांधताना एक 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 स्टेप आपण पुढे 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 जातो तेव्हा जरा बरं वाटतं. स्वप्न असतं एखाद्याचं गावाकडे घर असावं, मुंबईला घर असावं. तसंच आपलं हे गावाकडचं घर जेव्हा बांधतो आहे तेव्हा जसं घर पूर्ण होतं आहे तेव्हा छान वाटतं आहे. तुम्हालाही तसंच छान वाटत असेल, कारण बरेचसे आपले सबस्क्रायबर आपले फॅमिलीतले मेंबर्स आहेत, त्यांचंसुद्धा असंच झालं आहे की आपलंच घर बांधतो आहे. तर आपलं जेव्हा घर असं तयार होतं तेव्हा आनंद होतोच. तर चला मंडळी, आजचा हा पूर्ण ओव्हरऑल व्हिडिओ होता. आत्ताच्या ह्या धावपळीत जसं काय अपडेट देता येतं तसं अपडेट देतो आहे. तर दरवाजाची जी डिझाईन फायनल केली मी दाखवली नाही आहे, ती आपलं घर तयार होईल तेव्हाच तुम्ही बघा. आणि बाकीचे पण दरवाजे आहेत त्याचं पण काय दाखवलं नाही, ते नंतरच दाखवेन. तर चला तात्पुरतं तरी आता इथे थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.